घ्या शेट जेवायला, बसा जेवायला.
फायनली जेवणाचं ताट आलेलं आहे आणि आता मस्तपैकी जेवणावर ताव मारतो मी.
कंटाळा येत नाही का?
चिकनमध्ये कॅल्शियम असतं, त्यामुळे कंटाळा येऊ शकत नाही.
हा ना, तुम्ही द- दररोज दिल्यावर तुम्हाला दररोज खाणार तुम्ही?
हम्म. हा, दोनशे अडीचशे ग्रॅम खाऊ शकतो मी रोज डेली.
पण चिकन पचायला टाइम पण लागतो ना.
कुठं काय काम आहे, झोपायचं खाऊन पिऊन निवांत.
पचलं पाहिजे तेव्हा ते ठीक आहे ना, बॉडीसाठी एवढं चांगलं नाहीये.
कांदा चिरतेस का तू?
येस.
ओके.
तर चिकन आपण शिजायला टाकू ना कधीतरी.
हम्म.
तुमच्या हाताने पण द्या ना मला बनवून.
मला येतच नाही, नाही तर मी कशाला तुझ्या मागं लागायचं.
आता किती वेळा तुम्ही पाहता मी बनवताना. तुम्हाला मी गावाला गेल्यावरती पण सांगितली होती रेसिपी. हम्म.
आता रेसिपी मी बघून घेतो आणि तुला नेक्स्ट टाइम टाइम बनवून देतो.
ठीक.
काय काय टाकले तू आता?
आता यामध्ये मी चिकन धुवून घेतलंय, त्यामध्ये हळद टाकली, आलं लसूण टाकलंय आणि मीठ टाकून घेतलंय. त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते.
ओके.
हम्म. आणि कोथिंबीर आहे ना नेहमी धुवूनच घेत जा, कारण आहे ना बाजारामध्ये कधी कधी खूप धूळ पण असते, औषध वगैरे मारलेले असतात.
याच्यात काय टाकलंय? पाणी टाकलंय.
म्हणजे ते पाणी गरम करा असंच ठेवलं होतं.
ओके.
हम्म. तुम्ही ठेवता ते ठेवायची नाही गरज, पण मी ठेवलं होतं जरा.
हम्म.
आता यामध्ये आपल्याला कांदा टाकून हे करून घ्यायचं, तळून घ्यायचं.
ठीक आहे.
तुम्ही एकटेच आहे ना, तुम्ही आता एकटेच आहे ना, तर एवढं ठीक आहे तुमच्यासाठी वाटण वगैरे नाही का. आपल्याला फ्राय करायचं आहे ना. तर आता हे ना आपण गरम करून घेऊ, भाजून घेऊ चांगलं.
सगळं सेपरेट सेपरेट भाजायचं का?
हो, पण आता तुम्ही एकटेच आहे ना, त्यामुळे एवढं होईल एका ह्याच्यामध्ये नाही का भाजून. आपण यात्रा करतो तेव्हा यात्रेला किती वेळ वाटण असतं आपलं, हं? तेव्हा किती वेळ जातो, एक एक तास तर जातोच आपला. आता शिजायला तेल टाकून घ्यायचं.
किती पळ्या टाकायच्या तेलाच्या?
मग आता तुमचं चिकन आता थोडंच आहे ना, चिकनच्या क्वांटिटीवरती डिपेंड करतं. तरी दोन अडीच टाकून घ्या.
ओके.
आणि नंतर कांदा टाकायचा आपल्याला.
आणि जर तुम्ही भाजीमध्ये टाकलं ना आणि मीठ मापामध्ये टाकलं ना तर एकच नंबर भाजी होते, बाकी टाकायची काही गरज पण नाही.
हम्म.
जे आळणी आपण आळणी रस्सा काढतो ना तो एक नंबर लागतो.
मग तू आता आळणी करणार आहे का फ्राय पण करणार आहे?
आता हे आपण शिजवून तर घेतलं पाहिजे ना, त्यामध्ये आळणी तर आलं पाहिजे ना. उकड आपण उकडून हे करून घेतोय ना उकड असं.
हम्म, हम्म, हम्म. तुम्हाला कच्चंच खाऊशी वाटतंय?
<laughs> कच्चं कोण खात?
कच्चं खाऊ शकतो मी का?
काही कच्चं कोण खात का?
हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
ते दिसतं जेवढं भारी ते कच्चंच खाऊ वाटतंय.
पागल आहे का? आम्ही तळलेलं आहे. आता हे मी मिक्स केलेलं आहे सगळं. आता हे याच्यामध्ये टाकून घेते. हे सगळं मिक्स करायचं आणि गॅस ना आपला स्लोच ठेवायचं बरं का. आणि ह्याला थोडी वाफ येऊन द्यायची, दहा पंधरा मिनिटं वाफ येऊन द्यायची. आता हे गरम तर पाणी झालेलंच आहे, नंतर दहा पंधरा मिनिटासाठी आपण ठेवू. आता इथं वाटण रेडी आहे.
काय काय टाकलं ते मगाचं मटेरियल टाकलं सगळं.
हो सगळं
ओके.
ठेवते मी. आता हा मसाला मी काढून घेतला. यामध्ये मी काळा मसाला घेतलाय, आपला जो घरचा बनवलेला आहे ना मसाला तो घेतलाय, आणि ते चिकन मसाला घेतलाय, आणि खाली आहे तो कांदा लसूण मसाला घेतलाय. तिखट आहे मसाला बरं का आपला. तुम्ही जर एकटे असेल तर एक चमचाच घ्या फक्त.
हम्म, ओके.
आता यामध्ये मी तेल टाकते.
परत परत तेल टाकायला घ्यायचं याच्यात.
हो आता भाजी बनवते ना.
ओके.
हो
सावकाश वत बादशील.
यामध्ये कढीपत्ता टाकते. मला प्रत्येक गोष्टीमध्ये हा कढीपत्ता हा लागतोच.
कढीपत्त्याने टेस्ट चांगली येते असं म्हणायचं मला.
हम्म आणि तो आपल्या केसांसाठी पण छान असतो.
हम्म. चार पत्त्यांनी कसं केस व्हायचे काय माहिती.
आता हे वाटण जे आहे ना ते मी यामध्ये टाकते.
ओके, डायरेक्ट वाटण टाकायचं.
हम्म आता आपल्याला फ्राय पण करायचं आहे ना, तर फ्रायसाठी मी एवढं ठेवते.
हम्म.
हे आता तेल सुटेपर्यंत ह्याला आता आपण परतून घेणार आहे.
ओके.
हम्म.
उकड पहा
फायनली अळणी झालेली आहे. अळणीचा रस्सा
रस्सा देऊ का तुम्हाला आत्ता लगेच खायला?
नको, मी सगळे सोबत खाईन.
आत्ता घ्या ना, थोडं सूप देते.
नको. खूप स्वादिष्ट वास येतोय आता सध्या मसाल्यांचा.
तुम्ही जेव्हा चिकन करताना हेच जे प्रमाण असतं नाही का, भाजी सुंदर होण्यामागचं कारण, त्यामध्ये तुम्ही मिठाचा अंदाज, परत आलं लसूण पेस्ट हे जे टाकता ना त्यालाच मेन टेस्ट असते. नंतर आहे ना भाजीमध्ये तुम्ही वरून जर मीठ घेत असाल तर ते एवढं टेस्टी लागत नाही.
हम्म. तू आज बाजारातनं काकडी आणि टोमॅटो आणलेत का?
हो आणलेत ना,
आणि गाजर?
गाजर पण आणलेत.
ओके.
आपल्याला सॅलड हे नेहमी लागतंच. भाजी पण आज जरा स्वस्तच होती बरं का. कोथिंबीर आज तर दहा रुपये होती, परत मेथी पण दहा रुपये होती, शेपू मात्र महाग होती जरा.
सगळ्या भाज्या आणल्यात ना तू?
हम्म. आता तुम तुम्ही तर खात नाही, तुम्हाला नॉनव्हेज लागतं.
हम्म.
आता मी हे जो आळणी रस्सा आहे ना तो यामध्ये ओतते आणि थोडंसं परत शिजवून घ्यायचं आपल्याला.
ओके. साठी कापलाय?
तो फ्रायला कापलाय ना, फ्राय करायचंय
अच्छा, फ्राय करण्यासाठी. तू काय बनवणार तुला खायला?
मला का आहे ना आता मटकीची भाजी आहे ना सकाळची.
म्हणजे सकाळचीच खाणार तू?
हो, मग एकट्यासाठी आता कंटाळा येतो बनवायला, तर तुम्हाला एवढं मी बनवून देते ना नॉनव्हेज.
बनव ना. हम्म.
तर आहे मटकीची भाजी मला.
आणि चपाती?
हो नाही भाकरीच खाणार आहे, ते खूपच उडते त्यामुळे आता थोडं.
भाजी झाली काही?
हो आता पाच मिनिटं फक्त त्याला उकळी देऊन द्यायची, मग झालं.
ओके. हम्म.
आता फ्राय करू का इकडे मी?
करू शकतेस पटपट. बनवाय घेतलं असतं तर मला अजून कांदाच कापायला लागला असता.
हा ना, मी जेव्हा चिकन खाईल तेव्हा तुम्ही बनवणार आहे माझ्यासाठी.
हा ना. हा, मग तू किती पटपट बनवलं एवढं? अख्खं दहा पंधरा वीस मिनिटात तर सगळं झालं रेडी.
हो, कारण मला नॉनव्हेज आहे ना हे आवडतं बनवायला.
हे आता फ्रायचं केलंय ना?
खाणारा जर सुखी होत असेल ना तर बनवण्यात खूपच मजा येते,
हा. खाणारा तुला रोज मागेल, मग तू रोज बनवणार का?
म्हणून तर तुम्हाला शिकवते मी.
हे कांदा परत भाजून घ्यायचा आणि त्याच्यात ते राहिलेलं वाटण टाकायचं आणि हे पीस चिकनचे टाकायचे आणि बॉईल करून घ्यायचे.
हो. हो, आणि मसाला टाकायचा ना. हो, मसाला टाकायचा ना.
ओके, हे पण उकळी आली याला.
हो.
आणि इकडं चिकनचे पीस आणणे. वाव, चांगला बेत आहे. खायला माणसाला कमी वेळ लागतो, पण बनवायला किती वेळ लागतो बघ की.
हम्म.
खाणं माणसाचं पाच मिनिटातच फिनिश, पण त्याच्या बनवण्यामागची त्याच्या मागची रेसिपी खूप कष्ट आहेत. मी मानतो सगळ्या लेडीज लोकांना की स्वयंपाक करणं सोपं नसतं. फायनली भाजी होत आहे, स्वादिष्ट असा वास सुटलेला आहे. आणि इकडे लगेच फ्रायचं पण नियोजन चाललंय. हे चिकन खरड्यासारखं दिसतंय का? रोडला ट्रॅफिक नाही आज अजिबात.
हो, आज जरा शांत आहे.
बाजारात पण गर्दी नव्हती आहे का नाही?
हम्म, तरी आपण दुपारीच आलो ना जाऊन.
अरे क्रिसमसमुळे सुट्टीमुळे लोक गावाला गेलेत बघ.
गावाला जातात का फिरायला गेले ते? गावाला थोडेच जाणार आहे ते.
हा तेच.
ते सध्या कोकणमध्ये. आता आपणच बुकिंग करत होतो ना कोकणसाठी जायला. हम्म.
हम्म, मला ऑर्डर
तर सगळे फुल झालेत म्हणजे रूम वगैरे.
गर्दी नाही ती बरं वाटतं बघ की, असं वाटतं मोकळं.
हम्म, आता खूपच ट्रॅफिक होतं. किती लोक म्हणजे हे करतात हा? गर्दी भरपूर.
फायनली जेवण झालेलं आहे. अच्छा, रस्सा मॅडमने खूप कष्टाने बनवून मला घालते आज जेवायला. हे फ्राय बनलेलं आहे बघा मित्रांनो. यस,
तुमचा आवडता कांदा सॅलड.
हे लिंबू नाही का?
नाही, आता ते खराब झालं असेल. घ्या शेट जेवायला, बसा जेवायला.
फायनली जेवणाचं ताट आलेलं आहे आणि आता मस्तपैकी जेवणावर ताव मारतो मी.